हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Lend. लेंडचा मराठीत अर्थ कर्ज देणे, कर्जाऊ देणे, उसने देणे, देऊ करणे, तात्पुरते भाड्याने देणे, तात्पुरते आणून देणे, भर घालणे किंवा वाढवणे होत आहे. लेंडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Can you lend me one thousand rupees? दुसरा वाक्य आहे, Could you lend me your dictionary? तिसरा वाक्य आहे, I don't have a pen. Can you lend me one? चौथा वाक्य आहे, She took a vow never to lend money to anyone again. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.